MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
आदिनाथ कारखान्याच्या मॉलिशियस विक्रीत बत्तीस लाखाचा भ्रष्टाचार, शिवसेना जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांचा आरोप. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी खुलासा द्यावा. आदिनाथ कारखाना कर्जाच्या ओझ्याखाली डुबलेला असताना कारखान्याकडे असलेली जवळपास एक हजार मॅट्रिक टन मळी आठ हजार पाचशे रुपये प्रति टन दराने विकली आहे. सध्या या मळीचा बाजारात भाव तेरा हजार रुपये मॅट्रिक टन आहे. या व्यवहारात जवळपास बत्तीस लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाला असून हा प्रकार म्हणजे मळ्यावरच्या टाळूचं लोणी खाण्याचा प्रकार असून या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी आदिनाथ कारखान्याचे माजी प्रशासक तथा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांनी केली आहे. गतवर्षी आदिनाथ कारखान्याची गाळप झाल्यानंतर साखर बाहेर निघाली नाही, त्यामुळे या मळीत मोठ्या प्रमाणावर साखर असल्यामुळे अत्यंत चांगल्या प्रतीचं हे मॉलेशियस तयार झालं होतं. पण त्यावेळेस कामगारांनी ही मळी विकू दिली नाही. आता मात्र महसूल प्रशासनानं ही मळी ताब्यात घेऊन विक्रीस काढली होती. व्यवहार मात्र कार्यकारी संचालक बागन यांच्या उपस्थितीत झाला. मळीचं टँकर वजन करताना सुद्धा फेरफार झाली असून याची चौकशीही होणं गरजेचं आहे. गतवर्षी झालेले गाळप व उत्पादित झालेली साखर याचं प्रमाण पाहता किमान पंधराशे ते सोळाशे मॅट्रिक टन मळी निर्माण झाली होती असा उत्पादन शुल्क विभागानं अहवाल सुद्धा दिला होता. मात्र प्रत्यक्षात किती मॉलिशियस विकले की पैसे किती जमा झाले याचा आकडाही प्रशासन संचालकांकडून दिला जात नाहीये. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी पुढाकार घेऊन आपली राजकीय ताकद वापरून संचालक मंडळ बदलून आपल्या समर्थकांची संचालकपदी नियुक्ती केली होती. त्यामुळे या मॉलिशियसच्या व्यवहारासंदर्भात नेमकं काय झालं हे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सभासदांपुढे मांडावे अशी मागणीही जिल्हाप्रमुख चिवटे यांनी केली आहे. शिल्पाताई ठोकळे, तहसीलदार करमाळा. सदरहू मळी कारखान्याच्या शेतकऱ्यांची देणी देण्यासाठी जप्त करून विक्रीस काढली होती. या व्यवहार व दर व किती मॉलेशियस होते व त्याची क्वालिटी काय होती याची माहिती कार्यकारी संचालक सांगू शकतात. आम्ही केवळ लिलाव प्रक्रिया पार पाडली आहे. आता या तक्रारीनंतर या व्यवहाराची परत चौकशी करू. अरुण बगनवार, कार्यकारी संचालक, आदिनाथ कारखाना. कारखान्याची मलेशियासह शेतकऱ्यांचा पैसे देण्यासाठी शासनानं जप्त केली होती. लिलाव प्रक्रिया महसूल प्रशासनानं पार पाडली आहे. या व्यवहाराबद्दल मला माहीत नाही असं अरुण बगनवार यांनी मीडियाशी बोलताना म्हटलंय. दोन दिवसात आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर होत असून या निवडणुकीपूर्वीच आदिनाथमध्ये शेवटचा हात साफ कोणी केला अशी करमाळा तालुक्यात चर्चा सुरू आहे.